नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या चॅनलवरती. तर आज आहे महाशिवरात्री आणि आपण चाललो आहे तिलसाला मंदिरामध्ये दर्शन करण्यासाठी. खूप छान ठिकाण आहे. तर व्हिडिओ बघत राहा, चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि जास्तीत जास्त लोकांमध्ये शेअर करा. तर चला जाऊया तिलसाला. खूप छान मंदिर आहे, तुम्हाला खूप मजा येणार आहे. आणि व्हिडिओ आवडला तर कमेंट करून नक्की सांगा कसा व्हिडिओ वाटला. तर चला जाऊया तिलसा मंदिराला.
har har Mahadev.
तर चला जाऊया तिलसा मंदिराला आणि बघूया देव मासे. चला. फायनली मित्रांनो, आपण मनोरला पोहोचलेलो आहोत. आता मनोरवरनं आपण तिलसाला जाणार आहोत. आपण हायवे सोडलेला आहे आणि वाडा रोड पकडलेला आहे. मनोरच्या ठिकाणी आपण पोहोचलेलो आहोत. तर चला जाऊया तिलसाला आणि महादेवाचं दर्शन करूया. तर बोला हर har Mahadev. तर चला जाऊया तिलसाला आणि बघूया देव मासे.
तर मित्रांनो, आपण आता कणसाडला पोचलेलो आहोत. कणसाडवरनं थोड्याच अंतरावर तिलसा मंदिर आहे. चला जाऊया तिलसा मंदिर. मित्रांनो, आता आपण वाड्याला पोहोचलेलो आहोत. तर वाड्यावरनं 15 किलोमीटर अंतरावर तिलसा मंदिर आहे. खूप छान मंदिर आहे. नदीच्या मध्यभागी मंदिर आहे. चला जाऊया मंदिराजवळ. आता आपण पोचलो वाड्यामध्ये. वाडा हे मोठं शहर आहे. सर्व बाजून तुम्ही वाड्याला येऊ शकताय, बघू शकताय. मोठी वसाहत आहे वाडा. वाड्यावरनं 15 किलोमीटर काहीतरी तिलसा मंदिर आहे. तर इथून तुम्ही बसने पण जाऊ शकताय. आज यात्रा असल्याकारणाने इथे बसची सुविधा ठेवलेली आहे. इथे थोड्यात पुढे बस डेपो आहे.
आज महाशिवरात्री असल्याने तिथे यात्रा आहे तिलसाला, त्याच्यामुळे आज भाविकांची गर्दी जास्त आहे. आणि हा आहे डेपो, बघू शकताय. इथून तुम्हाला तिलसा मंदिराला जायला बस मिळेल. ते समोर गर्दी बघताय, ते तिलसा मंदिराला जाण्यासाठीच गर्दी आहे. हा आहे बस डेपो वाड्याचा आणि ही आहे तिलसा मंदिराला जाण्यासाठी गर्दी, लाईन लागलेली आहे. ते इथे येऊन तुम्ही बसला पण जाऊ शकताय. आज बसची सुविधा जास्त आहे, कारण आज महाशिवरात्री आणि आज तिलसा मंदिरामध्ये यात्रा आहे. खूप मोठी यात्रा असते. वाडा खूप मोठं शहर आहे. फायनली मित्रांनो, आपण तिलसा मंदिराच्या आसपास पोहोचलेलो आहोत आणि इथे जागोजागी पार्किंगसाठी सुविधा केलेली आहे. कारसाठी 50 रुपये आणि बाईकसाठी 20 रुपये अशी काहीतरी सुविधा आहे. ती प्रत्येक ठिकाणी वाडा वेगवेगळी असणार आहे, कारण हे प्रायव्हेट पार्किंग आहे. तर बघू शकता सर्वीकडे पार्किंगची सुविधा आहे. ते इथून गाडी पार्किंग करून तुम्हाला चालत जावं लागेल. तर आपण बघूया आपल्याला जास्तीत जास्त पुढे कुठे जाता येईल तिथे आपण गाडी पार्किंग करणार आहोत. बघू शकता खूप गर्दी आहे,
2 मिनिटं आहे ना फक्त.
कारण आज इथे यात्रा आहे महाशिवरात्रीची.
तो गाडीचं 2 मिनिटं दाखवतो.
दरवर्षीप्रमाणे दरवर्षी या इकडे यात्रा असते. बघू शकता यात्रेला किती भाविक आलेले आहेत. खूप फेमस देवस्थान आहे आणि खूप पुरातनकालीन मंदिर आहे. थोड्या वेळात तुम्हाला मंदिर मी दाखवणार आहे. खूप छान मंदिर आहे.
तेच तेच.
फायनली मित्रांनो, आपण तिलसा मंदिराच्या आसपास आलेलो आहोत आणि इथे आपण पार्किंगला गाडी लावून पुढे जात आहोत. पार्किंग बघू शकताय तुम्ही, गर्दी बघू शकताय, गर्दी मित्रांनो.
गर्दी खूप आहे ना, गर्दी खूप आहे. आपण इकडे पार्किंगला
आज जत्रा आहे इकडे, तर गर्दी बघू शकताय, मागे गर्दी बघू शकताय.
आणि आता मी डोंगर दाखवायला लागले तुझ्या.
आता इथून आपल्याला पायी प्रवास करावा लागेल, कारण इथेपर्यंतच आपली गाडी आलेली आहे आणि इथून गाडी पार्किंगला लावून आपण आता मंदिराच्या दिशेने जात आहोत. 1 किलोमीटरचं अंतर कदाचित आपल्याला कापावं लागेल चालत जायला. गर्दी बघू शकताय, यात्रेची गर्दी बघा, खूप छान मंदिर आहे. तर चला जाऊया मंदिरामध्ये दर्शन करण्यासाठी आणि बघूया देवमासे. फायनली मित्रांनो, आपण नदीवर आलेलो आहोत आणि ह्या नदीवरचा ब्रिज आहे आणि या ब्रिजला लागूनच मंदिर आहे. समोर बघू शकताय मंदिर, नदीच्या मधोमध, नदीच्या पात्रामध्ये हे मंदिर आहे. खूप जुना पुरातन कालचं मंदिर आहे आणि गर्दी बघू शकताय. आता आपण पुलाच्या खाली आलेलो आहोत, कारण दर्शनाला खूप गर्दी होती. तर आता पहिला आपण देवमासे बघूया. आता आपण इकडे देवमासे बघूया. देवमाशांची कहाणी अशी आहे की इकडच्या एका इसमाने इकडचे मासे पकडून नेलेले घरी बनवायसाठी, पण इथले मासे हे देवरूपी मासे असल्याकारणाने बघू शकताय, मासे देवरूपी मासे असल्याकारणाने हे कोणाला माहीत नव्हतं आधी.
तर ते मासे त्यांनी तिथे घरी नेऊन कापले आणि शिजवण्याचा प्रयत्न केला, पण ते मासे शिजले नाही आणि जिवंतच राहिले. तर त्या माणसाने ते मासे परत आणून या नदीत सोडले आणि जो कापलेला मासा आहे तो अजूनपर्यंत जिवंत आहे आणि तो कोणी भाग्यशाली असेल अशाच लोकांना दिसतोय. तर आज गर्दी जास्त असल्याकारणाने मासे जास्त दिसत नाहीत. ते मासे इथेच असतात. मग या नदीला कितीही पूर येऊ दे, हे मासे कुठेही जात नाहीत, कारण हे देवरूपी मासे आहेत. हे इथेच असतात, कारण इथल्या दगड खडकाच्या खालती हे बसून राहतात. नदीला कितीही पूर येऊ दे, हे मासे कुठेही जात नाहीत. बघू शकताय मासे केवढे मोठे मोठे मासे आहेत. तर हे देवरूपी मासे आहेत. भरपूर अशा याच्या कहाण्या आहेत. तर बघू शकता देवरूपी मासे. तर आपण पुन्हा कधीतरी येऊ तेव्हा ते चांगले प्रकार आपल्याला बघायला मिळतील, कारण आज गर्दी असल्या कारणाने मासे व्यवस्थित बघायला भेटत नाहीत. पण आपण नेक्स्ट टाईमला येणार तेव्हा पुन्हा आपण ब्लॉग बनवणार आहे, तेव्हा तुम्हाला चांगल्या पद्धतीने मी मासे दाखवणार आहे. तर हे मासे कुठेच जात नाहीत, हे मासे इथेच असतात. हे देवरूपी मासे असं आहेत. आणि जो कापलेला मासा आहे, मोठा मासा आहे, तो फक्त महाशिवरात्रीच्या रात्रीच्या दिवशी तो ज्याच्या नशिबात असतो त्यालाच बघायला मिळतो, तो सर्वांना बघायला मिळत नाही. तो नशीबवान माणूस असेल त्यालाच बघायला मिळतो. त्याच्यासाठी लोक रात्रभर इथे बसून राहतात तो मासा बघण्यासाठी. तर आता आपण मासे बघून आपले झालेले आहेत आणि आता आपण चाललोय नाश्ता करायला. नाश्ता करून आपण नंतर दर्शनाच्या लाईनीसाठी जाणार आहे. बघूया दर्शनाच्या लाईनीला किती गर्दी आहे. तर आपला नाश्ता करून झालेला आहे आणि नाश्ता करून झाल्यानंतर आपण आता चाललो आहे दर्शनाच्या ठिकाणी. बघूया दर्शनाला किती गर्दी आहे ती. जर जास्त गर्दी असेल, वेळ भरपूर लागत असेल तर आपण बाहेरनंच दर्शन घेणार आहे. आणि ही ती नदी बघू शकता, या साईडला भरपूर पाणी आहे नदीमध्ये. लोकांची गर्दी बघू शकताय. जागृत देवस्थान आहे तिलसातील. गर्दी बघा मित्रांनो, गर्दी खूप छान. हा मोठा ब्रिज आहे आणि समोर मंदिर आहे. तर आपण आता मंदिराच्या पाशी आलेलो आहोत आणि मंदिराजवळ येऊन आपण आता पाय धुवून आपण मंदिरात दर्शनासाठी जात आहोत. बघू शकताय गर्दी, भाविकांची खूप गर्दी आहे.
पोलीस प्रशासनही सज्ज आहे आणि आपण आता मंदिरामध्ये जात आहोत दर्शनासाठी. ब्रिजवरनं पण रस्ता आहे बनवलेला आहे, ब्रिज बांधून, हा बघू शकताय. पण तो आता यात्रेच्या निमित्ताने बंद केला आहे कारण लोक जास्त आहेत. तर आपण आता दर्शनासाठी जात आहोत. मी तुम्हाला मूर्ती दाखवण्याचा प्रयत्न करीन, जर मला चान्स भेटला तर मी तुम्हाला मूर्ती दाखवण्याचा नक्की प्रयत्न करीन. तर हे आहे प्रवेशद्वार मंदिराचं. हे मंदिर पूर्ण नदीच्या मध्यभागी आहे, बघू शकताय. नदिकेश्वर महाशिव मंदिर वाडा आणि हे आहे शिवलिंग. तर आपण आता हे बघू शकताय शिवलिंग. तर आपलं दर्शन करून झालेलं आहे आणि आपण बाहेरच्या दिशेने निघालेलो आहोत. मंदिर नदीच्या एकदम मधोमध आहे आणि मंदिराच्या वरपर्यंत पाणी येत आहे पावसाळ्यामध्ये. मंदिराच्या पायथ्यापर्यंत, मंदिर बुडत नाही पण मंदिराच्या पायथ्यापर्यंत पाणी येत आहे. तरीही मासे कुठे जात नाहीत, तिथेच असतात. ही एक आध्यात्मिक आहे आणि हे कोणी आजपर्यंत कोणताही शास्त्रज्ञ किंवा कोणतेही करू शकलेलं नाही की हे कसं काय, हा चमत्कार कसा काय होतोय.
मित्रांनो, तर आपली दर्शन करून झालेलं आहे आणि जत्रा फिरून झालेला आहे. तर आपण इथून निघत आहोत. तर हा ब्लॉग मी इथेच संपवतोय. व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा. चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. आणि व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. तर चला जाऊया आपल्या घरी.